नमस्कार स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, आता राज्यसेवा दोन हजार पंचवीसचा आपण मागे बघितला की कुठल्या कुठच्या पोस्ट आहेत, त्याच्यासाठी पात्रता वगैरे काय असावी काय नाही, आणि राज्यसेवा अंतर्गत छत्तीस जागा आहेत असा मागचा व्हिडिओ तुम्ही म्हणजे छत्तीस पदं आहेत आणि आपल्याला टोटल एकशे सत्तावीस जागांसाठी लढायचं आहे. जागा वाढतील वगैरे सगळं बरोबर आहे, पण तत्पूर्वी एक छोटासा मुद्दा जो माझ्या लक्षात आला तो म्हणजे की फॉर्म भरताना लक्षात घ्यायच्या मुख्य परीक्षेसंदर्भातल्या अटी. ओके, मुख्य परीक्षा बघा या वर्षीपासून वर्णनात्मक झालेली आहे. ओके, काय त्यांनी केलेलं आहे, इथे दोन गोष्टी प्रामुख्याने लक्षात घ्यायच्या आहेत बघा, ज्या मी तुमच्याबरोबर आता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी हा एक मुद्दा टाकलेला आहे की जो आपला ऑप्शनल सब्जेक्ट आहे तो आत्ताच निवडायचा आहे. लक्षात आलं काय आहे, ऑप्शनल सब्जेक्ट आत्ताच निवडायचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला परीक्षेचं जे माध्यम आहे ते आत्ताच निवडायचं आहे. म्हणजे तुम्ही मराठीत लिहिणार आहात की तुम्ही इंग्रजीत लिहिणार आहात, ह्या दोन क्रुशियल गोष्टी आहेत ज्या आपल्याला अठ्ठावीसच्या आधीच डिसाईड करायच्या आहेत. ओके, का बरं, तर बघा अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल हे काय आहे आपल्या एक्झामचं, हे काय आहे आपल्या एक्झामचं सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, फॉर्म स्टार्ट होणार आहेत. ओके, त्याच्यासाठी बघा आयोगाने एक चांगली गोष्ट केली की आपल्याला दहा दिवस दिले ऑप्शनल निवडायचं वगैरे कसं. आता त्याच्यासाठी पण एक गोष्ट सांगते की आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे बघा मित्रांनो, T dot me okay S C F for म्हणजे four all, okay Vrushali Honrao S C F आपलं जे चॅनल हे आहे टेलिग्रामला, तिथे मी एक पीडीएफ बाळांनो शेअर केलेली आहे. ऑप्शनल सब्जेक्ट निवडायचा कसा, त्याच्या पायऱ्या काय आहेत, कुठच्या ऑप्शनलच्या काय पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, काय निगेटिव्ह पॉईंट्स आहेत, तुमच्या प्रकृतीमानाला कोणता, म्हणजे प्रकृतीमान म्हणजे आपल्याला काय खायचं नाहीये, पण आपल्याला एक म्हणजे हा मी त्या सब्जेक्ट बरोबर कनेक्ट होतोय किंवा होतेय तर मग मला कसं चॉईस करायला पाहिजे, ह्याच्याशी संदर्भात मी एक पीडीएफ टाकलेले आहे. या उपरही जाऊन सांगते, ज्यांना कोणाला काही लूप होल्स, काही की पॉइंट्स काही डिस्कस करायचं असेल, काही कन्फ्युजन असेल तर अतिशय बिनधास्तपणे मला कॉल करा. ओके, आपण नक्कीच त्याच्यावरती काम करूया. आलंय लक्षात? म्हणजे ऍटलिस्ट माझ्याशी बोलल्यावर तुम्हाला जर का काही क्लॅरिटी आली तर it's good, isn't it? So let's start. Okay, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की फॉर्म भरताना मी इथे काही मुद्दे जे माझ्या लक्षात आलेले आहेत म्हणजे नोटिफिकेशन मधला, तर सगळ्यात पहिला मुद्दा बघा इथे six point four point two इथे दिलेला आहे. काय म्हटलंय बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा व वनसेवा मुख्य परीक्षेकरता वैकल्पिक विषयांची निवड करण्यासाठी पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करताना वैकल्पिक विषय निवडणे व नमूद करणे अनिवार्य आहे. हा शब्द आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, अनिवार्य. म्हणजे प्रीचा आपण जो फॉर्म भरणार आहोत त्याच वेळेस आपल्याला मुख्य परीक्षेचा आपला विषय कोणता असणार आहे वर्णनात्मक, तो इथे माहिती पाहिजे. आणि सदर निवडलेल्या व नमूद केलेल्या वैकल्पिक विषयामध्ये बदल करण्याची विनंती विनंती पूर्व परीक्षेकरिता अर्ज सादर केल्यानंतर कोणत्याही टप्प्यावर मान्य करता येणार नाही. आता इथे बघा एक रिस्क फॅक्टर लक्षात घ्या. पूर्व परीक्षा समजा आपली निघालीच, आपण क्लिअर केलीच, म्हणजे निघोच अशीच प्रार्थना आहे माझी परमेश्वराला, आणि मग त्यावेळेस तुम्ही घेतलेला आहे हिस्ट्री ऑप्शनल, ओके, आणि नंतर असं वाटतं अरे यार मला हिस्ट्री जमत नाहीये, खूप हेवी वाटतंय, असं होतंय, यार मी ना पी एस I R घेतला असता तर बरं झालं असतं, मग आता एक काम करतो मी मेन्सचा फॉर्म भरताना मी तेव्हा टाकतो, असं चालणार नाहीये. ठीक आहे. सो अजूनही चार दिवस आहेत, पाच दिवस आहेत, एक दहा दिवस पकडा. आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर हवं तर फॉर्म भरायचा असेल तर सात दिवस आहेत असं समजूया. ओके, तर बाळांनो तुम्ही आत्तापासून ऑप्शनल सब्जेक्टच्या मागे लागा, प्रॉपर चॉईस करा. ठीक आहे, नंतर काहीही झालं तरी त्याच्यात बदल करता येणार नाहीये. ही गोष्ट डोक्यात, कानातून डोक्यात फिक्स करा. ओके, पुढचा मुद्दा लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर बघा आता ऑप्शनल सव्वीस वगैरे आहेत ते सगळं ठीक आहे, ते तुम्हाला माहिती आहे. हा, आता अजून एक महत्वाचा मुद्दा, आता जीएस चे चार पेपर, ओके, मराठी आणि इंग्रजी हे तीनशे तीनशे मार्काला आहेत, त्याच्यामध्ये कंपल्सरी आपल्याला सत्तर सत्तर मार्क मिळवणंच आहे, त्याचं पासिंग पॉइंट म्हणजे मी एक मार्कांमध्येच सांगते तुम्हाला. आणि ते काय आहे बघा लक्षात घ्या, मराठी आणि इंग्रजी याच्यामध्ये जर का तुम्ही पर्याप्त मार्क मिळवलेले असतील तरच तुमचे पुढचे पेपरही चेक होतात, ही गोष्ट लक्षात घ्या. हा माझा एक्सपिरियन्स आहे युपीएससीचा, त्याच्यातच तुम्ही फेल झालात आणि पुढचे पेपर तुमचे चेकच होत नाहीत. ठीक आहे, त्यामुळे ती म्हणजे मराठीचा पेपर तर मराठीतच द्यावा लागेल, इंग्रजीचा पेपर इंग्रजी, त्यामुळे ते दोन मुद्दे गेले, पहिले दोन पेपर. मग पेपर क्रमांक तीन ते सात काय आहे, तीन चार पाच सहा सात काय बघा, सातवा म्हणजे, म्हणजे तिसरा पासून ते आपलं काय आहे जीएस चे चार पेपर आणि आपला एस एचा पेपर. ओके, त्याच्याबद्दल पेपर क्रमांक तीन ते सात साठी बघा लक्षात घ्या, तीन ते सात साठी उमेदवाराला प्रश्नपत्रिकेतील उत्तरे मराठी किंवा इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेमध्ये लिहिण्याचा पर्याय उपलब्ध असेल. मात्र सदर पाचही पेपर एकतर मराठी किंवा इंग्रजी यापैकी एकाच भाषेत सोडवणे आवश्यक आहे. आणि तुम्ही कोणत्या भाषेत लिहिणार आहात ती भाषा सुद्धा आताच अर्ज करताना आपल्याला टाकायची आहे. ओके, लक्षात घ्या हा एक मुद्दा. आणि अजून महत्वाचा म्हणजे बघा आता काही आहे वैकल्पिक विषयातील ज्या विषयांचे माध्यम आयोगाकडून इंग्रजी अथवा मराठी, म्हणजे आता बघा काही विषय आयोग असं ठरवेल की हा पेपर तुम्ही इंग्रजीतच लिहू शकता, तर तुम्हाला तो इंग्रजी, तुमचे बाकीचे पेपर मराठीत आहेत पण आयोगाने सांगितलं की हा पेपर तुम्ही इंग्रजीतच लिहावा लागेल तर इंग्रजीत, हा पेपर तुम्हाला मराठी, जसं मराठी साहित्य आहे तर मराठी साहित्य हे मराठीतच लिहावं लागणार आहे, इंग्रजीचा काही प्रश्नच येत नाही, लक्षात येते. पण मी मराठी साहित्य घेतलेलं आहे, मग बाकी जीएस आणि एस एचा पेपर मला इंग्लिशमध्ये लिहायचा आहे, चालेल. जीएस आणि एस ए तुम्ही लिहा कोणत्या लँग्वेजमध्ये, इंग्रजीमध्ये. मराठी साहित्य तुम्हाला तसंच लिहावं लागेल. म्हणजे ऑप्शनल सब्जेक्टसाठी तुम्हाला आयोगाने जिथे कंपल्सरी केलेलं आहे, म्हणजे जिथे कंपल्सरी म्हणजे काय, आयोगाने ठरवलं की हा पेपर इंग्रजीतच राहायला पाहिजे, हा पेपर मराठीतच झाला पाहिजे, तर तिथे हा मुद्दा आहे. असे निश्चित केलेले आहे त्या विषयातील उत्तरे केवळ इंग्रजी किंवा मराठी भाषेतून लिहिणे आवश्यक आहे. ऍक्च्युली आता मी तुम्हाला सांगते, एवढं टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. हे कशासाठी दिलेलं आहे बाळांनो, तर मराठी साहित्याचा पेपर म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर का त्या ह्याच्यात केलेला आहे, जी एस आणि एस ए समजा इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण मराठी साहित्य मराठीतच तुला लिहावं लागेल. ओके, नाहीतर ती इंग्लिश भाषा होईल ना, तुम्ही T H T U M H I असं चालणार नाही. ओके, आणि नेक्स्ट मुद्दा बघा, वैकल्पिक विषयांतील ज्या पेपरसाठी आयोगाकडून मराठी इंग्रजी भाषेचे माध्यम निश्चित केलेले आहे त्यात त्याकरता उमेदवाराने मराठी अथवा इंग्रजी यापैकी एकाच भाषेची निवड करणे अनिवार्य आहे. असं नाही होणार मी ऑप्शनलचा पेपर वन जो आहे तो मराठीत लिहितो, पेपर टू आहे मी इंग्रजी, नाही, सगळं तुम्हाला एकाच लँग्वेजमध्ये लिहावं लागणार. आणि निवड केलेले भाषेचे माध्यम हे वैकल्पिक विषयाच्या दोन्ही पेपरसाठी अनिवार्य राहणार आहे. हा जो मुद्दा आहे, म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं ते तुम्हाला थोडंसं क्लिक नसेल झालं तर मी हे हाही मुद्दा सांगते. सिक्स पॉईंट फोर नोटिफिकेशन मधला सिक्स पॉईंट फोर वाला जो मुद्दा आहे तो प्रॉपरली रीड करा. ओके, तुम्हाला मी सगळे मुद्दे पुन्हा एकदा रिपीटेड सांगू का आपल्याला काय करायचं आहे. पेपर फॉर्म म्हणजे पूर्व परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या आधी आपल्याला वैकल्पिक विषयाची निवड करायची आहे, भाषेची निवड करायची आहे आणि भाषेच्या संदर्भात, माध्यमाच्या संदर्भात ज्या अटी आहेत त्या त्यांनी इथे क्लिअर केलेल्या आहेत. तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने सांगते, हा आता ठीक आहे ना, चल टाकून दे, म्हणजे काय होतं बघा, म्हणजे तुम्हा विद्यार्थी मित्रांचं एकत्र असतो ना आपण, तर आपल्या बाजूला मुल एक बसलेला आहे फॉर्म भरताना, मित्र मैत्रिणी जे कोणी आहे, तर त्याने पबॅड घेतला म्हणून तू पबॅड घेतला फॉर्म भरताना, तू त्याला असं जातो अचानक विचारतो काय रे पबॅडमध्ये काय काय, मग तो तुम्हाला सांगतो ब्ला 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 पबॅडमध्ये हे आहे. ओके, बाजूला एक बसलेला असतो, तू काय घेतलंय, ओके तू पीएसआय घेतलंय, काय आहे, हो मग तो पीएसआय ची मार्केटिंग करतोय. अरे ह्या दोघांच्या मार्केटिंगवर तुझा वैकल्पिक विषय ठरणार नाही, तर तुला मानवेलच याची खात्री देता येत नाही. सो अजूनही वेळ आहे, त्या त्या विषयांचे जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि मग तुम्ही ठरवा. त्याच्यासाठी सिलेबस सगळ्यात पहिल्यांदा पहा, पीवाय क्यू पहा. मग आता पीवाय क्यू कोणते पाहायचे, तर युपीएससीचे पीवाय क्यू पहा. आणि मग आता चोवीस पर्यंत एवढं नका जाऊ, काय करा, आधीचे जे पीवायक्यू आहेत म्हणजे आयडियली दोन हजार तेरा पासून ते दोन हजार सोळा पर्यंत युपीएससीचा पेपर दोन हजार सोळा मध्ये हा डायनामिक होता, ड्रास्टिक पेपर होता, पूर्वचा पण आणि मुख्यचा सुद्धा. ठीक आहे, तर मला असं वाटतं की तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा म्हणजे साधारण पाच सहा वर्षाचे पे प्रश्न बघा. ओके, मग तुम्हाला लक्षात येईल की कसं आयोग कोर पासून डायनामिक होत होत करंट बेस झालेला आहे. ओके, आणि आता आपण MPSC वाले आपल्याला तर सवय झालेलीच आहे काय की आपण अगदी कोर प्लस करंटचा अभ्यास आपला खूप छान झालेला असतो किंवा आपण करतो, आपल्याला तशी सवय असते, हो की नाही. सो बाळांनो लक्षात घ्या, अभ्यास एक वेळ आता थोडासा थांबवलात आणि थोडंसं मार्गदर्शन म्हणजे जे टीचर्स आहेत सगळे अवेलेबल तुमच्या ओळखीचे म्हणा किंवा तुम्हाला आता माहिती आहे ज्या ज्या विषयासाठी जे जे शिक्षक आहेत त्यांच्याशी संपर्क करा, बोला, त्यांना विचारा, त्यांच्याबरोबर चर्चा करा आणि मग डिसाईड करा. ठीक आहे, वेळ आहे, सदुपयोग करा, ऐन टायमाला गडबड करू नका, एवढंच तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, लवकरच भेटूया डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची चर्चा करताना, म्हणजे काय आहे, कसं करायचं आहे, प्रश्न कसे कसे येणार आहे, याचं एक्झाम स्कीम जी आयोगाने आपल्याला दिलेली आहे आपण लवकरच ती बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्ट्रॅटर्जी बघणार आहोत की आता कशी आपली स्ट्रॅटर्जी असली पाहिजे, कारण परीक्षेला एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर सिक्स मंथ्स आहे. मग सहा महिने पूर्वचीच तयारी करायची का, पूर्व मुख्यची करायची का, मुख्यची करायची का, की पुढचा अटेम्प्टचा विचार करायचा, ह्या सगळ्या गोष्टींची आपण स्ट्रॅटर्जीमध्ये चर्चा करणार आहोत. सो लवकरच त्या मुद्द्यासाठी भेटूया. जय हिंद.